Kondeshwar Mandir Amravati संपूर्ण माहिती, इतिहास आणि पौराणिक कथा. Kondeshwar Mandir हे अमरावती शहरापासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य डोंगरांच्या कुशीत वसलेले एक प्राचीन शिवमंदिर आहे. या मंदिराचा इतिहास सुमारे पाच हजार वर्षांपूर्वीचा असल्याचे मानले जाते. पौराणिक कथेनुसार विदर्भ प्रदेशाचे राजा, जे काशीच्या भगवान विश्वेश्वराचे भक्त होते, त्यांनी तपस्वी ऋषी कौंडिण्य यांच्या विनंतीवरून या परिसरात शिवलिंगाची स्थापना केली. कौंडिण्य ऋषींच्या नावावरूनच या शिवलिंगाला कोंडेश्वर असे नाव पडले आणि त्यामुळे मंदिरालाही हेच नाव मिळाले. असे मानले जाते की याच परिसरात प्राचीन काळी अनेक ऋषीमुनी आणि साधू संतांचे वास्तव्य होते, ज्यामुळे या भूमीला पावित्र्य लाभले. या मंदिराचा जीर्णोद्धार आणि बांधकाम यादव राजघराण्यातील पंतप्रधान हेमाद्री पंत यांनी हेमाडपंथी शैलीत केले, असे मंदिराच्या इतिहासात नमूद आहे. मंदिराच्या बांधकामात काळ्या पाषाणाचा वापर करण्यात आला आहे. कालांतराने यादव राजानंतर मोगल शासनाच्या काळात या मंदिराकडे दुर्लक्ष झाले. मात्र अमरावतीकर भोसले यांच्या ताब्यात आल्यावर या मंदिराला पुन्हा महत्त्व प्राप्त झाले. मंदिराची वास्तुकला आणि वैशिष्ट्ये. Kondeshwar Mandir हेमाडपंथी शैलीत बांधलेले आहे, जे त्याच्या विशिष्ट दगडी बांधकामासाठी ओळखले जाते. मंदिराची उंची सुमारे पंचाहत्तर फूट आहे आणि ते काळ्या पाषाणाच्या चिऱ्यांनी बांधलेले आहे. मंदिराच्या आवारात प्रवेश केल्यावर बाहेरच्या बाजूला दगडी चिऱ्यांवर हत्तींची कलात्मक आणि चमत्कारिक शिल्पे कोरलेली दिसतात, जे भाविकांचे खास आकर्षण आहे. मंदिराच्या गर्भगृहात भगवान शंकराचे शिवलिंग स्थापित आहे. विशेष म्हणजे या गर्भगृहात बारा ज्योतिर्लिंगांच्या प्रतिमा देखील स्थापित करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेता येते. मंदिरात पाण्याची सतत धार शिवलिंगावर पडत असते, परंतु आश्चर्य म्हणजे शिवलिंग कधीही पूर्णपणे पाण्यात बुडत नाही आणि हे पाणी नेमके कुठे जाते याचा शोध अजून लागलेला नाही. मंदिराच्या परिसरात अतिप्राचीन गणपती मंदिर, हनुमान मंदिर आणि गणेश मंदिर देखील आहेत, ज्यामुळे या स्थानाचे महत्त्व आणखी वाढते. मंदिराच्या बाहेर कैलास टेकडी आणि तुकडोजी महाराज पाझर तलाव हे रमणीय स्थळे आहेत, जे पर्यटकांना शांत आणि सुंदर अनुभव देतात. महत्त्व आणि उत्सव. Kondeshwar Mandir हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते एक जागृत देवस्थान मानले जाते. महाशिवरात्री हा या मंदिरातील प्रमुख उत्सव आहे, ज्यामध्ये हजारो भाविक दर्शनासाठी आणि पूजेसाठी येथे जमतात. या काळात मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. श्रावण महिन्यात देखील येथे भाविकांची मोठी गर्दी असते. सुविधा. मंदिराच्या परिसरात भाविकांसाठी भोजन कक्ष आणि धर्मशाळेची सोय उपलब्ध आहे. Kondeshwar Mandir एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचे स्थान आहे. अमरावती आणि आसपासच्या भागातील लोकांसाठी हे एक श्रद्धास्थान आहे आणि निसर्गरम्य वातावरणामुळे पर्यटकांसाठी देखील हे एक आकर्षक ठिकाण आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.